तर मंडळी, फलटण शहरातील महात्मा फुले शॉपिंग सेंटरमधील भाजी विक्रेते या ठिकाणी आहेत. या भाजी विक्रेत्यांना स्वच्छतेबद्दल, अस्वच्छतेबद्दल काही त्रास होत आहे, त्याबाबत त्यांच्या काय समस्या आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. तर काय सांगाल अ, भाजी?
अ, इथं बाथरूमची सोय नसल्यामुळं कुठल्या लेडीजला जर एखादं ब्युटी पार्लर किंवा ड्रेसचं वगैरे दुकान टाकायचं म्हणलं ना, तर ती म्हणतात आमच्याकडे लेडीज येतात. मग इथं बाथरूमची सोय नसल्यामुळं आम्हाला तसा व्यवसाय करता येत नाही. आणि आमच्या इथं लोक ड्रिंक करतात, बाटल्या तिथंच टाकतात.
कुठे ड्रिंक करतात काय?
अ, वाट्यावरच, ऑफिसच्या समोरच. ती ग्लास तिथंच टाकतात, बाटल्या तिथं, सिगरेटी स्मोकिंग करून सिगरेटच्या तीही तिथंच टाकतात पाकिट वगैरे.
आम्ही आता इथं बसतो मंडईत, तर आहे ना साईडनी सगळं बाथरूम वगैरे करतात. अजून ते चायनीजवाल्यांनी सगळं पाणी सोडलंय, मंडईतच येतंय सगळं.
हॉटेल व्यावसायिकवाले तर सांडपाणी येतं पूर्ण.
हा, पूर्ण अख्खं आणि हा सांडपाणी म्हणजे एकदम घाण.
काय काय त्रास होतो त्या पाण्यात?
त्या वास येतो ना घाण आणि ठसका येतो जोरास, तर गिरायकांना असं सांगता पण येत नाही भाजी केवढ्याला आहे केवढ्याला आहे. त्यांच्या टायमाला नेमका ठसका, ते गिरायक सुद्धा म्हणतात बाई कसलं आहे इकडं घाण एकदम.
म्हणजे सर्व ते धुर आहे ते सगळा मागं सोडलेला आउटसाईडला, भाजी मंडईत सोडलेला.
हा, सगळं आतमध्येच मंडईत सोडला जातोय. हा, आणि सगळी पूर्ण घाण सांडपाणी पूर्ण तिकडं आहे.
महात्मा फुले शॉपिंग सेंटरमधील जे पाण्याची टाकी आहे ते पाण्याची टाकीचा वापर पिण्यासाठी व भाजी अ, भाजी मंडईतील भाज्यांसाठी धुण्या धु- धुण्यासाठी वापर केला जातो.
भाजी धुण्यासाठी
त्या पाण्यामध्ये काय झालेलं आहे, काय सांगाल?
आळ्या पडल्यात, आळ्या आळ्या पडल्यात आणि चायनीजवाल्यांनी ती पाणी आतमध्ये घेतलंय. ते भांडी पण तिथंच घासतात त्या टाकीखाली. आम्हाला ती पाणीच वापरता येत नाही.
काय करतात चायनीजवाले, काय करतात?
चायनीजवाल्यांनी त्यांचं ते हेच केलंय, भांडी घासायची मुरीच केली त्याच्यावर टाकीवर.
टाकीवरती.
हा, आम्हाला भाजी भाजीवाल्यांना पाणीच नाही.
धुवायला येत नाही काय मंडई मंडईत झालं तर पाणी.
तिथं स्वच्छता अजिबात नाही. झाडलेले कचरा बिचरा तसे ठेवतात, फक्त फणसर झाडतात, मागं तसेच घाण ठेवतात. आणि आम्ही भाजी पारावर टाकला की आम्हाला शिवेगाळ करतात. आणि चेंबरचं पाणी सगळं आमच्या आम्ही बसलेल्या मालाखाली पाणी येते घाण.
मंडईचा कर आ- आकारला जातो का आपल्याकडून? रोज घेतला जातो?
हा हा, रोज घेतला जातो.
किती घेतला जातो?
वीस रुपये, सकाळी दहा आणि दुपारी दहा.
हा, मग त्यांना कधी सांगता का आपण स्वच्छतेच्या समस्येबाबत?
सगळे सांगितले ते म्हणतात स्वतः तुम्ही मारा मार्केटात जावा, नगरपालिकेत जावा.
ते बी जाऊन झाले की.
हो.